मित्रांनो, आपल्याला कधी ना कधी हा प्रश्न नक्कीच पडतो की एवढी हायफाय लाईफस्टाईल जगणारे कलाकार एका चित्रपटासाठी किती मानधन घेत असतील? याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आपण या व्हिडिओत मराठी सिनेसृष्टीतील सर्वात जास्त मानधन घेणारे 5 कलाकार बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर 5, अमृता खानविलकर. मराठी सिनेसृष्टीत सर्वात जास्त मानधन घेणाऱ्यांमध्ये अमृता खानविलकर 5व्या नंबरवर येते. 23 नोव्हेंबर 1984 मध्ये जन्मलेल्या अमृता खानविलकरने अनेक मराठी व हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा अभिनय केला आहे. तिने गोलमाल, साडेमाडे 3, चंद्रमुखी अशा अनेक चित्रपटांमध्ये अभिनय केला आहे. ती एक चांगली नृत्यांगना सुद्धा आहे. एका रिपोर्टनुसार अमृता एका चित्रपटासाठी 10 ते 12 लाख रुपये घेते. नंबर 4, सोनाली कुलकर्णी. केदार शिंदे यांच्या बकुळा नामदेव घोटाळे या चित्रपटामधून सोनालीने चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केले. मूळची पुण्याची असलेली सोनाली कुलकर्णी नटरंग या चित्रपटामध्ये केलेल्या अप्सरा आली या लावणीसाठी ओळखली जाते. तिने ग्रँड मस्ती या चित्रपटाद्वारे हिंदी सिनेसृष्टीत सुद्धा प्रवेश केला आहे. सोनाली कुलकर्णीला एका चित्रपटामध्ये काम करण्यासाठी 15 ते 20 लाख रुपये मिळतात. नंबर 3, अंकुश चौधरी. मुंबईतील एका छोट्याशा चाळीपासून सुरू झालेला अंकुश चौधरी यांचा प्रवास आता मराठी सुपरस्टार पर्यंत पोहोचला आहे. अंकुशने विनोदी, गंभीर तसेच वास्तववादी पात्रांना आपल्या अभिनयाने साकारले आहे. दुनियादारी व क्लासमेट हे त्यांचे प्रचंड गाजलेले सिनेमे आहेत. अंकुश चौधरी यांना एका चित्रपटामध्ये काम करण्यासाठी 25 ते 30 लाख रुपये मिळतात. नंबर 2, सई ताम्हणकर. मूळची सांगलीची असलेली सई ताम्हणकर ही एक मराठी व हिंदी चित्रपट सृष्टीतील एक यशस्वी अभिनेत्री आहे. बिनधास्त अभिनेत्री म्हणून तिची सर्व सिनेसृष्टीत ओळख आहे. दुनियादारी, क्लासमेट, वजनदार, तू ही रे यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये सईने काम केले आहे. सई ताम्हणकर एका चित्रपटासाठी 25 ते 30 लाख रुपये घेते. नंबर 1, स्वप्नील जोशी. मराठीमधील एक प्रसिद्ध नाव म्हणजे स्वप्नील जोशी. विनोदी अभिनेता म्हणून त्यांची विशेष ख्याती आहे. त्यांनी टीव्ही सिरियलमध्येही काम केलं आहे. स्वप्नील जोशी यांनी दुनियादारी, चेकमेट, मितवा, तू ही रे यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आहे. स्वप्नील जोशी एका चित्रपटासाठी तब्बल 50 लाख रुपये घेतात आणि ते महाराष्ट्रातील सर्वात जास्त मानधन घेणारे अभिनेते.